नमस्कार मित्रांनो, Ashu रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहे खमंग और कुरकुरीत शेव. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. एक इथे मी मोठं बाउल घेतलेलं आहे, त्यामध्ये मी एक किलो बेसन घालत आहे. बेसन घातल्यानंतर मी इथे एक चमचा ओवा पावडर टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद, दीड चमचा मी इथे चवीनुसार मीठ घालत आहे. त्यानंतर मी दीड चमचा लाल मिरची पावडर त्यामध्ये घालत आहे. त्यानंतर मी तेलाचं मोहन घालत आहे. तेल मी गरम करून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण सर्व एकजीव करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आता आपण त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. इथे आपण बघू शकता अशा प्रकारे मी हे पीठ छानपैकी भिजवून घेतले आहे. इथे आपण बघू शकता इथे मी शेवाचा साचा घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पीठ त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी ते भिजलेलं पीठ त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. गॅसवर मी आता कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल आपलं छानपैकी गरम झालेलं आहे. आता आपण शेव त्यामध्ये टाकून घेऊया. अशा पद्धतीने मी शेव त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता अशा प्रकारे आपल्याला ही शेव आलटून पलटून छानपैकी तळून घ्यायची आहे. इथे आपली शेव छानपैकी खमंग अशी तळल्या गेलेली आहे. इथे आपली शेव खमंग और कुरकुरीत अशी तयार झालेली आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.